जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
वाल्मिकी मेहतर समाजाचा बहिष्कार मागे, आमदार अमोल खताळ यांनी घेतली बैठक. शहरातील वाल्मिकी मेहतर समाजाची आमदार अमोल खताळ यांनी भेट घेत त्यांच्याशी संवाद साधत तुम्ही निवडणुकीवर टाकलेला बहिष्कार मागे घेण्याबाबत सर्व समाज बांधवांशी चर्चा केली. सकारात्मक चर्चा झाल्यानंतर समाज बांधवांनी महायुतीला साथ देण्याचा निर्णय घेत 4 ते 5 दिवसांपासून टाकलेला बहिष्कार मागे घेतला. संगमनेर नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. त्यात वाल्मिकी मेहतर समाजाला निवडणुकीमध्ये उमेदवारी न देता डावलण्यात आले असल्याची भावना व्यक्त करून संतप्त झालेल्या सर्व समाज बांधवांनी 10 नोव्हेंबरपासून कॉलनीच्या प्रवेशद्वाराजवळच नगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकत आहोत असा फलक लावला होता. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षाचे नेते आणि प्रशासन पेचात पडले होते. महायुतीचे आमदार अमोल खताळ यांनी शुक्रवारी सकाळी वाल्मिकी मेहतर समाज बांधवांची भेट घेत त्यांच्या समवेत हा बहिष्कार मागे घ्यावा अशी विनंती केली आणि केंद्रात, राज्यात व संगमनेरमध्ये महायुतीची सत्ता आहे, त्यामुळे तुम्हाला इथून पुढे महायुतीमध्ये सन्मान दिला जाईल, त्यामुळे तुम्ही हा बहिष्कार मागे घ्यावा अशी विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन सर्व समाज बांधवांनी नगरपालिका निवडणुकीवर घातलेला बहिष्कार मागे घेत महायुतीच्या सर्व उमेदवारांना मदत करणार असल्याचे आश्वासन दिले.
आज आपल्या संगमनेर येथील वाल्मिक समाजाच्या सर्व पंच कमिटी असेल, त्यांचे सर्व सहकारी असेल, यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली का जो आज आपल्या निवडणुकीवर बहिष्काराचा निर्णय त्यांच्याकडून झाला होता, त्यांच्या मनामध्ये काही गैरसमज झाले होते, ते आज त्यांना भेटून दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये निश्चितच या सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला यश मिळाले. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार असतो. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्या पद्धतीने पुढे जाण्याचं असतं आणि निश्चितच माझ्या पाठीशी हा समाज नेहमी उभा राहिलेला आहे. त्यामुळं मी सुद्धा या समाजातील सर्व बांधवांना कुठलीही कमी येणाऱ्या भविष्यकाळात पडून देणार नाही. त्यांना जो शब्द द्यायचा आहे तो शब्द मी माझ्या वतीने दिला आहे. फक्त त्यांनी आता सगळ्यांनी मिळून ठरवायचा आहे आणि त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. पण निश्चितच हा माझा एक परिवार आहे आणि या परिवारातील प्रत्येक सदस्याच्या पाठीशी मी यापुढे उभा राहील. काही गैरसमज झाले होते ते निश्चित त्यांचे दूर झाले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.